तर बघा, आतापर्यंत आपण कम्युनिकेशन स्किल बघत आलेलो आहोत. तर कम्युनिकेशनमध्ये थोडंसं आपल्याला डिटेलमध्ये जाऊन पण काही गोष्टी बघाव्या लागतील. मेन म्हणजे कम्युनिकेशनचे पण प्रकार येतात, हे आपल्याला माहीत असणं खूप गरजेचं आहे. तर आपण step by step, one by one आपण ते प्रकार बघायला आपण सुरुवात करूया. त्याच्यामध्ये बघा, सगळ्यात मेनली जो पहिला प्रकार आहे तो म्हणजे नॉन व्हर्बल कम्युनिकेशन. बऱ्याच वेळा तुम्ही ऐकलं असेल की वर्बल आणि नॉन व्हर्बल आपण दोन्ही पण पाहणार आहोत, पण सुरुवात आपण नॉन व्हर्बलने करूया. कारण ज्यावेळेस कुठल्याही व्यक्तीला आपण भेटतो, कम्युनिकेट होण्याचा प्रयत्न करतो, त्यावेळेस त्याला सगळ्यात पहिल्यांदा नॉन व्हर्बल कम्युनिकेशन आपण कनेक्ट होत असतो. आता नॉन व्हर्बल कम्युनिकेशन मध्ये मेनली गोष्ट कोणकोणत्या येतात, तर तुम्हाला स्क्रीनवर दिसेल बघा, त्याचं जेस्चर, त्याचं पोश्चर, त्याची बॉडी लँग्वेज, त्याचं eye to eye contact, ह्या सगळ्या ज्या गोष्टी असतात ना, ते फर्स्ट इम्प्रेशन पाडत असतात आपल्या ह्याच्यामध्ये. म्हणजे मी तुम्हाला सांगताना ज्या काही गोष्टी सांगितल्या होत्या. त्यानंतर या व्यतिरिक्त पण आपण जे ऑब्जेक्ट यूज करतो, ऑब्जेक्ट म्हणजे काय, मी जर हातामध्ये माईक पकडत असेल, मी मोबाईल पकडत असेल, मी पेन पकडत असेल, माझ्या हातामध्ये फाईल असेल, अशा बऱ्याचशा काही ऑब्जेक्ट आपल्या हातामध्ये असतात. त्या ऑब्जेक्टचा पण इफेक्ट पडतो बोलताना, कारण समोरच्याचं लक्ष त्या गोष्टींकडे जात असतं. म्हणजे जसं की मी आता समजून सांगताना मी लॅपटॉप तुमच्या समोर घेतलेला आहे, तर काही लक्ष तुमचं इकडे पण जातं आणि काही लक्ष माझ्या बोलण्याकडे पण जातं. त्या नॉन व्हर्बल कम्युनिकेशन मध्ये ऑब्जेक्ट पण खूप मॅटर करतात. त्याच्यामध्ये ज्यावेळेस कोणाशी कम्युनिकेट करता त्यावेळेस कमीत कमी ऑब्जेक्ट आपल्याजवळ असले पाहिजेत. मॅक्झिमम बॉडी लँग्वेजचा यूज करा, हँड मुवमेंटचा यूज करा, तुमचे आय कॉन्टॅक्टचा यूज करा, आयब्रो मुवमेंटचा यूज करा, फेशियल एक्सप्रेशन्स असतात त्याचा यूज करणं पण खूप गरजेचं आहे, जेणेकरून आपलं कम्युनिकेशन स्मार्ट आणि स्ट्रॉंग बनेल. तर हे पहिलं होतं आपलं नॉन व्हर्बल कम्युनिकेशन. याच्यामधला दुसरा प्रकार जर पाहायचा झाला, तुमच्या स्क्रीनवरती तुम्हाला दिसेल, ते म्हणजे असतं इंटरपर्सनल कम्युनिकेशन. शब्द काही नवीन असतील, काहींनी पहिल्यांदाच ऐकले असतील, पण हे जे कम्युनिकेशनचे प्रकार आहेत, ज्यावेळेस तुम्ही प्रोफेशनल ठिकाणी जाता, ज्यावेळेस वेगवेगळ्या जागेवरती जाता, त्यावेळेस हे टाईप त्याच्यामध्ये पडले जातात आणि आपल्याला त्याच पद्धतीने त्यांना टॅकल करावं लागतं आणि त्याच्या टिप्स आणि ट्रिक्स आपल्याला पाहावे लागतात. तर हे इंटरपर्सनल कम्युनिकेशन काय असतं, ह्याच्यामध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट आहे, ह्याच्या काही टिप्स देतो मी तुम्हाला इंटरपर्सनल कम्युनिकेशनच्या. ज्यावेळेस अशा प्रकारचं कम्युनिकेशन तुम्ही करत असता त्यावेळेस तुम्ही ऍक्टिव्ह लिस्नर असणं खूप गरजेचं आहे, म्हणजे ऍक्टिव्हली लिसन केलं पाहिजे. तुमची बॉडी लँग्वेज प्रॉपर असणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर पॉझिटिव्ह ॲटिट्यूड दिसणं खूप गरजेचं आहे. मॅक्झिमम हे जे आहे ना इंटरपर्सनल, म्हणजे एकमेकाला इंटरॅक्ट करण्यासाठीच असतं, टीममध्ये असेल, ऑफिसमध्ये असेल, या सगळ्या गोष्टींवरती तुमचं जसे कम्युनिटी असते त्याच्यामध्ये तुम्हाला बोलायचं असेल, त्याच्यामध्ये तुम्हाला कम्युनिकेट व्हायचं असेल, त्या गोष्टी खूप मॅटर करत असतात. त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह ॲटिट्यूड असणं खूप गरजेचं आहे, ऍक्टिव्ह लिस्नर असणं खूप गरजेचं आहे, बॉडी लँग्वेज प्रॉपर असणं खूप गरजेचं आहे. टीम वर्क जे आपण म्हणतो ना, टीम वर्कमध्ये पण communication, one to one communication किंवा टीमला कम्युनिकेट करतो, हे कम्युनिकेशन पण आपलं चांगलं असणं गरजेचं आहे. आणि क्रिटिकल थिंकिंग, म्हणजे एवढ्या सगळ्या ग्रुपमध्ये तुम्ही जाऊन बोलणार आहात, तुमचे विचार मांडणार आहात, तर त्याच पद्धतीचं तुमचं थिंकिंग पण असणं गरजेचं आहे. हा दुसरा प्रकार होता आपला इंटरपर्सनल कम्युनिकेशन. त्यानंतर नेक्स्ट आहे आपला, तुमच्या स्क्रीनवरती दिसत असेल तुम्हाला व्हिज्युअल कम्युनिकेशन. आता व्हिज्युअल कम्युनिकेशन बऱ्याच वेळा यूज केलं जातं, ह्याच्यामध्ये टेक्नॉलॉजी जास्त यूज केली जाते. व्हिज्युअल्स मध्ये तुम्ही ऐकलं असेल व्हिज्युअल इफेक्ट, बऱ्याच वेळा ऐकलं असेल तुम्हाला. व्हिज्युअली ज्या गोष्टी दिसतात आणि व्हिज्युअली कम्युनिकेशन करणं खूप सोपं जातं. जसं की आपण बघा कंपनीमध्ये प्रेझेंटेशन, पीपीटी प्रेझेंटेशन वापरतो, म्हणजे आपण बोलत पण असतो आणि ते तुमच्यासमोर व्हिज्युअली पण दिसत असतं. जसं की आम्ही पण काही व्हिज्युअली इफेक्ट वापरले, बघायला चांगलं वाटतं तुम्हाला आणि समजायला सोपं जातं. मग ह्याच्यामध्ये काय काय यूज केलं जातं मी थोडक्यात समजून सांगतो मी तुम्हाला. तर ह्याच्यामध्ये टायपोग्राफी तुम्ही ऐकलं असेल किंवा नसेल, टायपोग्राफी हे एक यूज केलं जातं. ग्राफिक्स खूप यूज केलं जातं, जसं ग्राफिक डिझाईनमध्ये फोटोशॉप, कोरलची यूज करून, फ्लॅश असतील, अशा बऱ्याचशा गोष्टी यूज करून तुम्हाला केलं जातं. पीपीटी मध्ये जर तुम्ही पाहिलं असेल तर एक लेआउट म्हणून एक वेगळा चार्ट येतो. तर वेगवेगळ्या प्रकारचे लेआउट असतात, हे लेआउट यूज केलं जातं जेणेकरून ऑडियन्सला समजायला सोपं जातं. आणि मोशन्स, मोशन्स म्हणजे त्याला ॲनिमेशन इफेक्ट म्हणू शकतो, वेगवेगळे इफेक्ट्स असतात. आणि आता एडिटिंगमध्ये जसं जेवढं व्हिज्युअली तुम्ही लोकांना दाखवलं जाचाल तेवढं समजायला सोपं जातं.
एक्सपर्ट होत चाललेले आहेत.
कारण कम्युनिकेशनसाठी डोळे आणि कान ह्या दोन गोष्टी गरजेच्या असतात. ज्यावेळेस तुम्ही फक्त बोलत असता त्यावेळेस कानच ऍक्टिव्ह असतात, नजर कुठं पण जाऊ शकते, पब्लिक डिस्ट्रॅक्ट होऊ शकते. म्हणजे व्हिज्युअली जर समोर ती गोष्ट दिसत असेल, म्हणजे मला फॉर एक्झाम्पल ॲनिमल दाखवायचे असतील, मला ॲनिमलचं जर व्हिज्युअल मी समोर दाखवतो लोकांना लगेच ते इमेजिन होतं आणि ते दिसतं समोर, त्यामुळे समजायला सोपं जातं. म्हणून व्हिज्युअल कम्युनिकेशन आत्ताच्या काळामध्ये खूप स्ट्रॉंग आहे. मोठमोठ्या कंपनीमध्ये यूज केलं जातं, मोठमोठे स्पीकर स्टेजवरती यूज केले जातात, पीपीटीज घेऊन येतात. त्याच्यामुळे फायदा काय होतो तुम्हाला, एखादा पॉईंट जर तुम्ही विसरला तर तुम्हाला तिथं तो आठवतो, तुम्हाला तो समोर दिसतो आणि व्हिज्युअली दिसल्यामुळे बोलायला सोपं जातं. म्हणून आपले हे व्हिज्युअल कम्युनिकेशन पण खूप महत्वाचं आहे, ह्याच्यावरती आपल्याला जास्त काम करायचं आहे. मी प्रकार का समजून सांगतोय माहित नाही उद्या जाऊन तुम्ही कोणत्या प्रकारचं कम्युनिकेशन करताल, पण सगळ्या कम्युनिकेशन मध्ये आपल्याला परफेक्ट असणं खूप गरजेचं आहे. आणि मी व्हिज्युअल कम्युनिकेशन वरती एवढं सगळ्यात जास्त का बोलतोय तर तुम्हाला स्क्रीनवरती दिसेल, हे व्हिज्युअल कम्युनिकेशन सगळ्यात जास्त यूज केलं जातं ऍडव्हर्टाइजमेंट इंडस्ट्रीमध्ये. इन फ्युचरमध्ये जर तुम्ही ऍडव्हर्टाइजमेंट इंडस्ट्रीमध्ये काम करणार आहात किंवा स्वतःचा बिझनेस असेल किंवा स्वतःचं स्टार्टअप असेल, एंटरप्रेन्योर असाल, तर व्हिज्युअली तुम्ही लोकांशी कम्युनिकेट करता. तुम्ही नाही दिसत आहे पण तुमची ऍड दिसते, तुमची जाहिरात दिसते, ऑटोमॅटिक लोकांना काय मेसेज द्यायचा आहे तो मेसेज ऑटोमॅटिकली पोहोचून जातो डिझाईनच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून. त्याच्यामुळे व्हिज्युअल कम्युनिकेशन आपलं स्ट्रॉंग असणं खूप गरजेचं आहे. पुढचा प्रकार ह्याच्यामध्ये आपण बघणार आहोत ते म्हणजे मास कम्युनिकेशन. हा शब्द तुम्ही ऐकला असेल बऱ्याच वेळा, मास कम्युनिकेशन पिक्चरमध्ये, टीव्हीमध्ये हा शब्द जास्त यूज केला जातो. हे एकदम आत्ताच आहे ना मास मीडिया सगळ्यात मोठ्या लेवलला काम करतो. मास मीडिया म्हणजे त्याच्यामध्ये आपण टेलिव्हिजन मीडिया पाहतो, मूव्हीज पाहतो. तर हा जो आहे तो सगळ्यात जास्त यूज केली जाणारी टेक्नॉलॉजी आज पूर्ण जगभरामध्ये. जसं की आपण चौकामध्ये गेल्यानंतर मोठमोठे एलईडी स्क्रीन पाहतो, एखादा तुम्ही अमेरिकेसारख्या ठिकाणी पाहिलं तर असे स्क्वेअर्स वगैरे असे मोठमोठे चौक असतात तिथं, त्याच्यामध्ये व्हिज्युअली तुम्हाला जाहिराती दाखवल्या जातात. सगळ्यात महागडी जाहिरात असते ना ती मोशनची असते, तुम्ही जर पाहिलं असेल. त्यामुळे मोशन कम्युनिकेशन पण एक इफेक्ट करतं तुमचा बिझनेस ग्रो करण्यासाठी किंवा स्वतःला पण ग्रो करण्यासाठी. म्हणजे तुम्ही एखादा मेसेज लिहून पाठवण्यापेक्षा तो जो बोलून व्हिडिओ करून पाठवला तर त्याचा इम्पॅक्ट कधीही जास्त पडत असतो. म्हणजे मोशन ऍडव्हर्टाइजमेंट आज एवढी जबरदस्त स्पीडने ग्रो का करते, इंडियामध्येच नाही पूर्ण जगभरामध्ये.
तर मोशन ऍडव्हर्टाइजमेंट असेल किंवा मास कम्युनिकेशन असेल, ह्याच्यामध्ये पण आपल्याला कुठेतरी स्ट्रॉंग होणं खूप गरजेचं आहे. ह्याच्यासाठी असं नाही की स्पेशल डायरेक्टर आणला पाहिजे, प्रोड्युसर आणला पाहिजे, रायटर आणला पाहिजे. आज तुम्ही बघता रील्सचा जमाना आहे, शॉर्ट्सचा जमाना आहे, युट्यूबचा जमाना आहे. आज प्रत्येक जण डायरेक्टर आहे, प्रत्येक जण ऍक्टर आहे, प्रत्येक जण प्रोड्युसर आहे. म्हणून या मास कम्युनिकेशनचा फायदा करून आपल्याला घ्यायचा आहे. ठीक आहे, नेक्स्ट ह्याच्यामध्ये आपण पाहूया ऑर्गनायझेशनचं जे कम्युनिकेशन असतं ते. यातला पुढचा प्रकार आहे ऑर्गनायझेशनल कम्युनिकेशन. ह्याच्या नावात तुम्हाला अर्थ समजलाच असेल, एखादी जर ऑर्गनायझेशन तुम्ही रन करत असाल तर त्या ऑर्गनायझेशन मध्ये पण दोन प्रकार आहेत, फॉर्मल आणि इनफॉर्मल कम्युनिकेशन. म्हणजे मी जर एका ऑर्गनायझेशन मध्ये काम करत असेल, मला लीव्ह मागायची असेल, मला सुट्ट्या मागायच्या असेल, मला माझी पोस्ट वाढवायची असेल, मला माझं पेमेंट इन्क्रीज करायचं असेल, तर डायरेक्ट फेस टू फेस जाऊन बोलण्यापेक्षा यांची एक मेथड ठरलेली असते. मेथड म्हणजे काय, ते म्हणतात जा मला मेल कर, मला मेल सेंड कर, मला लिहून दे, मला रिटर्न लिहून घे. म्हणजे ओरली पण सांगू शकता आणि रिटर्न कम्युनिकेशन पण करू शकता. इंटरनल पण असतं आणि एक्सटर्नल पण कम्युनिकेशन असतं. तर मोठमोठ्या संघटना असतील, मोठमोठ्या कंपनीज असतील, याचा जास्त यूज करत असतात. मॅक्झिमम मोठ्या ज्या कंपन्या आहेत ना त्या मेलवरती तुमच्याबरोबर जास्त कम्युनिकेशन करतात. तर ऑर्गनायझेशनल कम्युनिकेशनचा हा पार्ट आहे. मेल रायटिंगचे पण खूप टेक्निक्स असतात, ट्रिक्स असतात, तुम्ही युट्यूबवर बघू शकता प्रोफेशनल मेल रायटिंग कसं केलं जातं. जसं आपण लहानपणी नाही का शाळेमध्ये निबंध लिहा, पत्र लिहा, या पद्धतीचे आपले टॉपिक असायचे. तर आता जीमेल कसा लिहायचा ह्याचे पण खूप मोठे मोठे टॉपिक्स असतात. प्रोफेशनली जर तुम्ही जीमेल लिहायला शिकला तर त्याचा इन फ्युचरमध्ये तुम्हालाच फायदा होणार आहे. तर हे पण प्रकार तुम्हाला मला वाटतं समजला असेल. तर आपण पुढे जाऊया. ह्याच्यामधला पुढचा आणि सातवा प्रकार आहे जो की खूप इम्पॉर्टंट आहे, बिझनेस कम्युनिकेशन स्किल. नाव ऐकल्यानंतरच तुम्हाला समजलं असेल किती महत्वाचा टॉपिक आहे. आज प्रत्येक जण स्टार्टअप करते, आज प्रत्येक जण जॉब सोडून बिझनेसमध्ये येते. येऊन तुम्ही जरी जॉब करत असाल तरी बिझनेस कम्युनिकेशन हे स्ट्रॉंग असणं खूप गरजेचं आहे. आज नेटवर्क मार्केटिंग इंडियामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये ग्रो करतंय. नेटवर्क मार्केटिंग हा खूप मोठा बिझनेस आहे. कम्युनिकेशनवरती ते कन्वर्ट करतात तुम्हाला. तीन लोकांना, चार लोकांना, सहा लोकांना, एवढं इझी नाही एका लोकाला कन्व्हिन्स करणं. असे हजारो आणि लाखो लोक ते एकत्र घेऊन येतात फक्त कम्युनिकेशन स्किलच्या जोरावरती, ते पण बिझनेस कम्युनिकेशन स्किल. मग हे बिझनेस कम्युनिकेशन स्किल पण आपण ग्रो करू शकतो. स्क्रीनवरती तुम्हाला दिसत असेल की बिझनेस कम्युनिकेशन मध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट पहिलं कम्युनिकेशन येतं ते म्हणजे रिटर्न कम्युनिकेशन. का तर आज सगळेजण काय म्हणतात, पहिल्यांदा मला पाठवून दे, मला रिझ्यूम पाठवून दे, तुझी माहिती पाठवून दे, तुझा बायो पाठवून दे. कंपन्या पहिल्यांदा अगोदर मागवून घेतात, ते मागवून घेतल्यानंतर तो डेटा पूर्णपणे सर्च करतात आणि त्याच्यामधला जो स्मार्ट वाटेल, मी माझ्या सेशनमध्ये प्रत्येक वेळेस सांगत असतो, ज्याचा रिझ्युमी स्मार्ट तो एम्प्लॉई स्मार्ट. त्यामुळे रिझ्युमी एवढा स्मार्ट पाहिजे, सीव्ही एवढा स्मार्ट पाहिजे की ते बघूनच बोलवलं पाहिजे. कारण company as a company owner बघा तुम्ही पण विचार करणार, साला हे रिझ्युमी बनवण्यासाठी जर एवढा वेळ घालवत असेल, एवढा स्मार्ट बनवत असेल, तर हा काम किती स्मार्ट पद्धतीने करू शकतो. म्हणून रिटर्न कम्युनिकेशन मध्ये तुम्ही कुठले लेटर पाठवत असाल, कुठले ऍप्लिकेशन पाठवत असाल किंवा रिझ्युमे पाठवत असाल, एकदम स्मार्ट असणं खूप गरजेचं आहे. ह्याचे फॉर्मॅट तुम्हाला युट्यूबवरती मिळून जातील, तर ते पण स्ट्रॉंग करणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर बिझनेस कम्युनिकेशन मध्ये ओरल कम्युनिकेशन खूप महत्वाचं आहे. ओरल कम्युनिकेशन म्हणजे मी आता तुमच्याशी बोलतोय, त्याच्यामध्ये कस्टमरशी वन टू वन कम्युनिकेशन येतं, टीम्स येतं, सिनियर्स येतं, ज्युनियर्स येतं, किंवा आपल्या इथं काम करणारे जे नॉन टेक्निकल लोक आहेत यांच्याशी पण येतं.
प्रत्येकाशी आदराने कसं बोललं पाहिजे, रिस्पेक्टफुली कसं बोललं पाहिजे. एक एक्झाम्पल सांगायचं झालं, तुम्ही बघा कधी सोनाराच्या दुकानामध्ये गेला असाल सोनं गोल्ड घेण्यासाठी, त्यांचं कम्युनिकेशन कसं असतं बघा, नमस्ते करतात, एवढी रिस्पेक्ट देतात तुम्हाला, इच्छा नसताना तुम्ही गोल्ड घेऊन जाऊ शकता. आणि जिथं तुम्हाला अग्रेसिव्हली कम्युनिकेट होत असेल तिथं तुम्ही शॉपिंग अजिबात करत नाही, उलट बांधून येतो आपण बऱ्याच ठिकाणी. तर असं बऱ्याच वेळा होतं की कम्युनिकेशन जेवढं समोरून सॉफ्टली तेवढंच आपण पण सॉफ्टली बोलतो आणि आपण पण रिस्पॉन्स त्याच पद्धतीने देतो. आणि रिफ्लेक्शन आहे, बिझनेसमध्ये रिफ्लेक्शन खूप चालतं. कस्टमरशी तुम्ही जसा व्यवहार करचाल कस्टमर पण तुमच्याशी तसाच व्यवहार करणार आहे. त्याच्यामुळं बिझनेस कम्युनिकेशन स्ट्रॉंग असणं खूप गरजेचं आहे. तर पहिलं मी तुम्हाला सांगितलं होतं रिटन कम्युनिकेशन, दुसरं आहे आपलं ओरल कम्युनिकेशन, तिसरं नॉन व्हर्बल आणि व्हिज्युअल, जे मागच्या ह्याच्यामध्ये मी सांगितलं होतं ते बिझनेसमध्ये खूप इम्पॉर्टंट असतं, जसं पीपीटी प्रेझेंटेशन मी म्हटलं होतं तुम्हाला. याच्यामध्ये बघा बिझनेस कम्युनिकेशनमध्ये सगळ्यात इम्पॉर्टंट पॉईंट होतो तो म्हणजे ऍक्टिव्ह लिस्नर. सायलंट अँड लिसनचा फॉर्म्युला मी पब्लिक स्पीकिंगच्या सेशनमध्ये पण सांगितलं होता की ज्यावेळेस तुम्ही शांतपणे सगळ्या गोष्टी ऐकता त्यावेळेस तुम्हाला बोलायला सोपं जातं, त्यावेळेस तुमच्या आयडिया बाहेर पडतात. त्याच्यामुळे ऐकायला शिका, तुम्हाला भरपूर पॉईंट सापडतात. सायलंट आणि लिसन फॉर्म्युला यूज करायचा आणि हे communication day by day grow करत राहायचं. आणि बिझनेसमध्ये हे कम्युनिकेशन खूप इम्पॉर्टंट आहे. तर बघा कम्युनिकेशनमध्ये मी आता तुम्हाला सात कंटेंट सांगितले, सात टाईप सांगितले. या सेशनमध्ये एवढंच, नेक्स्ट सेशनमध्ये आपण पुढचे पॉईंट बघूया. I hope हे पॉईंट तुम्हाला आवडले असतील. रिपीट रिपीट बघा, कम्युनिकेशनचे टाईप लक्षात ठेवा. पुढचे नेक्स्ट सेशनमध्ये. Be perfect, let's begin.